स्वागत आहे मित्रांनो तुमचं आपल्या सकाळ सकाळच्या ब्लॉगमध्ये. आज मित्रांनो सुट्टी आहे.
लोक अडीच वाजत आले आणि
आज आपला हक्काचा मतदान करायचं आहे मित्रांनो, करून टाका मित्रांनो, तुम्हाला ज्याला करायचं ज्याला करा.
तिथं सकाळचा ब्लॉक आला, अडीच वाजायचा ब्लॉक सकाळचा माथ्यावर आला.
आज मस्त आरामचा दिवस आहे मित्रांनो, ऊन नाही काही नाही, मस्त घरात आराम करायचा, खायचं प्यायचं, ऐश करायची फक्त बास. म्हणले आता मिसळ आणली, खाल्ली, आता पोटाला खाल्लं, आता दुपारचा टायमाला पाहू काय खायचं काय नाही.
लगेच येऊन जाऊन.
तर टेन्शन घ्यायचं नाही काही नाही मित्रांनो, आता खात राहायचं बास पोटाला. आता हॉटेलमध्ये जेवायला जायचं दोन तीन वेळेस,
हो ना, जाऊ दे ना हॉटेल.
दोन तीन दिवस मस्त हप्त्यातून तीन वेळेस हॉटेलमध्ये जेवायला जायचं.
हो ना, हो ना, जाऊ देईन ना.
मग
हा, जाऊ देईन. पाहा तुम्ही, मी जाऊ देते का तुम्हाला, तर तुम्ही जाऊन तर दाखवा मला.
काय रात्री जाणार होतो पण मग ते काम केलं होतं, पाय दुखत होतं मला म्हणून आबळा ना म्हणून नाही गेलो मी, ना तर मी काय रात्री जेवायला गेला होता हॉटेलमध्ये मी.
हा, कंपल्सरी तिथं आभार आभार कंपल्सरी येतं.
काय या या आबाळाना दुखत ते माहिती का तुला? आज म्हणजे गाडीमध्ये बसेल तो, किती टाइम लागेल त्याला यायला आता मग?
हम्म. हा, दोन मिनिटं.
हां,
हा, दोन मिनिटं.
अर्धा घंटा नाही, जाता जाता टाइम लागेल त्याला. ते कुठलं आलं काय आलं ते विचारलं नाही तो. आता
ती तिकडून होती का घेतलं?
काही घेतलं का?
हा, सगळं घेणार.
घे पटकन पाणी घे.
हा, मी नाही रिकून घेणार, मी देणारच नाही. तुम्ही माझ्या मागे कसं काय खाल्लं?
काय मग मा म्या मला पाव मला भाकर पोळी खायचीच नव्हती, मी त्यासाठी चार पाव आणले होते, चार पाव खाल्ले आणले, मस्त मिसळ खाल्ली.
इकडे आण पटकन पटकन आण.
म्हणजे लगे डायरेक्ट दहा रुपयाच्या आता काय लगे एवढी काय एवढी कमाई का त्या धंद्यात?
श्रीमंत लोक आहे, श्रीमंत लोकांना काही कमी नाही पडत, विचारून घे एकदा.
म्हणजे काय ऐंशी रुपयाला दहा रुपये जादा घेऊन राहिला, तिला मग तीनशे घे तिला आहे,
असं चाललं.
मग ते पाव इडा लिड दहा रुपये जादा घेऊन राहिला.
मग तुमची नोट चालू राहिली, दुकान उघड आहे का मग तुमचं?
हा,
आणि मग ते चा चालती का?
ही नोट नाही चालत.
हा,
ही नोटला काय आलं तिला, कसं काय नाही चालत ती नोट?
किती केली ती?
आता मी का घरी तयार केली काय ती नोट? हा त्याला म्हणा आम्ही काय घरी तयार केली काय म्हणा, तो म्हणता नाही लागत आम्ही काय घरी तयार करेल काय म्हणता नोटीला?
आम्ही थोडी घरी केलं, माझ्या नानाचे पैसेच आहे म्हणे, कामाचे पैसे आलेले ते.
कामाच्या पैशाची नोट आहे ती.
कामाच्या याच्यातून आलेली म्हणे ती.
त्याला काय घेणार? कुठून बी कुठून द्या ना, कुठून.
त्याला काय गरज आहे, ते लय बक्कले वारूळ आहे ती.
मग आता काय म्हणे चालतच नाही ती नोट.
लेकराला उन्हात.
पाठवलं. सांगा ना, त्याची बेदारी करून आले तुम्ही उन्हातानाची.
तुझ्याकडे किती चिल्लर आहे मग?
काय का चाळीस रुपये.
मान परत घे इकडे ते.
चाळीस रुपयाची कोणती पुडी?
तू हा घ्यायचंच आहे ना मग.
हा मग काऊन देऊ तुम्हाला मी? काय गरज नाही माझे, कसं काय देऊ मला?
मग तो कामाला दोन आणले काय ते पैसे?
हा कामाला वा तिकडं मला बाटला आणायचा वीस रुपयाचा प्यायला माझं नाही तर साठ रुपयाचं चाळीसचा येतो का रे?
कोणता बाटला आणायचा आहे?
छोटं आणायचं छोटं
काही नाही येत नाही रे, चाळीस रुपयाचा बिल तर येत नाही रे काहीच.
कस काय येत नाही माझे पैसे.
मग तो कायचे पैसे तो का कामाला जाऊन आणले ते काय?
हा कामाला नाही तर काय घरात काम करत नाही काय मी? मला धुण्याचा पगार, भांड्याचा पगार, जेवणाचा पगार, पाया दाबाचा पगार सगळं लागेल. टोटल किती होईन? वीस हजार. वीस हजार होते महिन्याची बाई. रविवारच्या रविवार मग वीस हजार रुपये देऊन टाकायचे रविवार आलं की.
मग ते चिडून आण अं, ते.
हा बाई, तुला कमाव होता
मित्रांनो, अर्थ गेलता गावाला आम्हाला सोडून,
कमाव होता तुला तिकडं? हा बाई,
आम्हाला सोडून गेलता मित्रांनो गावाला.
बाई तुला कमाव होता का? काय बाई तुला कमाव होता? नव्हता कमा? लय ताण झालता आहे ना तिकडे गेलतो म्हणतो लय ताण झाला. काय कशाचा ताण होता बाई? करमलं नाही तुला? करमलं नाही काय? डोक्यात टेन्शन झालं बाई तुया. तुला सगळे चेहरे दिसत असं आम्ही दिसत नसं आहे ना दाद्या? तू खेळ आता बाहेर, खेळू दे नाना आता इकडे तू.
खूप आलू त्याला.
नाही नाही नाना खाऊ घालते, तू खेळ बाहेर. नाही नाही तू उठ आता, उठ उठ, तू
ना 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 ना.
हा खाऊ घाले ते त्याला, त्या तिकडे बशी खाऊ घाल त्याला, घे त्याला.
घाल नको. अहो तो नाही व्यवस्थित खाऊ घालत, तो खाली अर्ध आणि वरी अर्ध करन.
नाही खाऊ घालता ते जर फोड रोहित त्याला त्या तिकडे बशी.
हाव कुठं नाही तिथं बसू देऊ ना डरू त्याला.
हा तिकडे
बाजू चाऊमिन घे. चाऊमिन याद आहे. हा. तू खायचे, तू खायचे. तुझ्यासाठी आणलं, तुझ्यासाठी आणलं, तुझ्यासाठी ना आणलं ते भाऊसाठी आणलं. कच्चा गोल, कच्चा गोल पोरग्या.
कसं लागू राहिला अर्थ? कसं लागू राहिला? इकडे बाय.
निघा हा निघा बाई. माकडा कधी खाल्ली होती कुणी काय माहिती, गरजे टाकून दिली.
मी आता कान खाल्ल्या तो खाल्ले एक नव्हती कधी.
हा मी असं खाते काय रस्त्यात नाही ये माझ्याकडे, चल माझ्याकडे पिल्लू हे घे.
हा मग ती काडी बी खाऊन घ्यायची ती काय? हा ती काडी बी खाऊन घ्यायची होती मग.
कशी इथे ठेवून दिली चहा काय घेईल बघू गेला.
मला काय माहित काय घेणार होती काय नाही.
बोलून राहिलं दाबूनच लागेल काटा मला. तेव्हा जमणार, तसं नाही जमणार.
कर बा अर्थ अर्थ आला हिंडून फिरून गाव करून. अर्थ
गरम झालं ते
अर्थ
सगळं. म्हणलं असं किती मोठं झालं, किती मोठं झालं.
हा
झाली सुरुवात बसायला आवलायची.
हा
बापाले बापाले.
बनायला घालायला पाय त्याला शर्ट काढायला.
हा
चहा पिऊन घे एकदा.
मी काढू का बन्या?
नाही बनायला घालायला की नाही पाय म्हणलं त्याला. मग त्याला नाही तर मग त्याचे शर्ट काढून आपण.
नाही ना, बन्यान नाही घालते, बन्यान नाही घातले.
हा
नाही नाही बन्यान नाही. गरम झालं तुमची, ताप येईल त्याला. तुम्हाला आंबट दिसू राहील मग ते. मग आंबट दिसायला तुम्हाला दिसत नाही का आंबट दिसू राहिलं ते?
थोडं मग आता ते गाडीचे प्रवास आणि थोडं हे झालं ना ते आता त्याला आता थोडंफार गाडीचे हे आणि ते पहिले लहान होतं म्हणून ते असं मांडीवरच बस राहायचं असं.
आंबट तिकडे गेलो असं झालं म्हणतो मला टेन्शन झालं म्हणतो. काय टेन्शन झालं त्या जीवाला? आता गणगत गेला होता तू त्या मामाच्या, मावशीच्या, आईच्या, आणि तू ताण झाला का द्यायचा? देतो का? देतो? हम्म? देऊ का? हम्म? दा? खा खा. चहात नाही, <laughs> त्याच्यात नाही.
अर्थ मला मला
हम्म, नाही म्हणा.
चला बाय मित्रांनो.